आणि आता बातमी आहे अजित पवारांच्या फटकेबाजीची. उपमुख्यमंत्री Ajit Pawar म्हणजे एक घाव दोन तुकडे. सडेतोड बोलण्यासाठी Ajit Pawar प्रसिद्ध. पायाला भिंगरी बांधून अजितदादा दौरा करत असतात आणि भाषणामध्ये चिमटे काढत सगळ्यांना खळखळून हसायला लावतात. काल Daund आणि आज Baramati मध्ये अजितदादांनी अनेक विषयांवर जोरदार टोलेबाजी केली आहे. पाहूया दादांचा हा अंदाज.
आतापर्यंत जे जे 3.5 वर्ष, 6 महिने, 4 महिने, 2 वर्ष काय असतील सरपंच, त्या सगळ्यांना धन्यवाद. अरे मग आता कुणाकुणाची नाव घेऊ? तिच्या आईला मी काही नावं घ्यायला आलोय? बायकोचं नाव कधी घेतलं नाही तर आता कुणाकुणाची नावं घ्यायला लावतोय? मी काय उखाणा घ्यायला आलो का इथं? सगळ्यांचं आता सांगितलं तुम्ही ना, खरंच डोक्यावर पडलाय काय कशावर पडलाय?
मध्ये इतर ते मदत करतायत. सिद्धार्थ टाकनी 3 लाख रुपयाची आम्हाला मदत केली आत्ता रंगरंगोटीच्या कामामध्ये. PMD डेअरीने आता आपण गाडी जी दिली 3.5 लाख रुपयाची मदत केली आणि अशोक डावाने 3 लाख रुपये, अशी 6.5 लाखाची गाडी मदत केली.
हा, चांगली गोष्ट आहे. हा ठीक आहे बाबा, काय तू पण मी पण कुणीच वर घेऊन जाणार नाही काय. आणि पोराबाळांना किती ठेवलं तर त्यांना कमीच वाटतंय, काहीच ठेवलं नाही, काहीच ठेवलं नाही. काय आता जग आणून ठेवावं का काय त्यांच्या? मी आलो तो यातनं निवडून द्यायला, तुम्ही बॉडी निवडून देणार, तुम्हाला अधिकार दिलाय बाबासाहेब आंबेडकरांनी, मग तुम्हाला जे योग्य काम करतं त्याची बटणं दाबा.
पण विरोधक दादा हे काम चालू आहे.
हे बायकांना हाण माझ्या डोक्यात. पूर्वीच्या काळामध्ये सगळंच पटांगण असायचं, कुठेही gotya खेळायचे, कुठेही viti dandu खेळायचे, कुठेही भोवरे खेळायचे. आताच्या पोरांना gotya माहित नाही, gotya माहिती असतील, दुसऱ्या असतील माहिती, परंतु खेळायच्या gotya माहिती नाही, viti dandu माहिती नाही. विट्टी काय आणि दांडू काय म्हणतील, कसला दांडू कसली विट्टी, भोवरा तर माहीतच नाही, त्याच्यामध्ये सुरपाट्या माहित नाही. तर ह्या पद्धतीनं ह्या गोष्टी चालायच्या. ठीक आहे, काळ बदलला, काळानुरूप आपल्याला बदललं पाहिजे.